ही गोष्ट आहे सोशल मीडियावरून सुरू झालेल्या प्रेमसंबंधाची आणि त्या नात्याच्या भयंकर शेवटाची, जिथे प्रेम होतं, विश्वास होता, पण अखेर झाली फसवणूक, विश्वासघात आणि खून. हरियाणाच्या भिवानी जिल्ह्यातील ही घटना सध्या संपूर्ण देशभरात चर्चेत आहे, कारण यात आहे एक यूट्यूबर मुलगी, सोशल मीडिया रील्समधून मिळवलेली प्रसिद्धी आणि प्रेमात पडलेल्या तरुणाची हत्या. रवीना राव, वय अंदाजे 24 वर्ष, सोशल मीडियावर सक्रिय, तिच्या इंस्टाग्रामवर हजारो फॉलोअर्स. ती स्वतःला "Don't judge a book by its cover" म्हणायची, म्हणजे वरवर पाहून निर्णय घेऊ नका. 2017मध्ये रवीना आणि प्रवीण यांचं लग्न झालं. प्रवीण एक सामान्य माणूस, ड्रायव्हर म्हणून काम करणार. दोघांमध्ये प्रेमही होतं, पण हळूहळू रवीना सोशल मीडियाकडे अधिक झोकू लागली. ती व्हिडिओ बनवत होती, रील्स करत होती आणि हळूहळू तिची प्रसिद्धी होत होती. अशातच तिची ओळख झाली हिसारच्या सुरेश सोबत. सुरेश युट्यूबर होता. सोशल मीडियावर तोही प्रसिद्ध होण्याचा प्रयत्न करत होता. दोघं एकमेकांच्या प्रोफाईलवर कमेंट्स करत होते, मेसेजेस व्हायचे. ही ओळख जसजशी गहिरी झाली तस तसं त्यांनी भेटणं सुरू केलं. रवीना आता घरून बाहेर पडून सुरेशला भेटण्यासाठी कारणं शोधू लागली. प्रवीणला हे सगळं खटकायला लागलं होतं. घरात वाद व्हायला लागले आणि एक दिवस प्रवीणने दोघांनाही एकत्र पाहिलं आणि त्याच क्षणी ठरलं, आता तो हे सहन करणार नाही. 25 मार्च 2025 त्या रात्री जे घडलं त्याने सगळ्या गावाला हादरवून टाकलं. पोलिसांनी सांगितलं की प्रवीणचा मृतदेह अत्यंत निर्घृण अवस्थेत आढळला. शरीरावर हल्ल्याच्या अनेक खुणा होत्या आणि संशय होता रवीना आणि सुरेशवर. पोलीस तपास सुरू झाला. सुरुवातीला रवीना रडत होती, स्वतःला निर्दोष म्हणत होती, पण जेव्हा सीसीटीव्ही फुटेज आणि कॉल डिटेल्स बाहेर आले तेव्हा सत्य बाहेर आलं. रवीनाने आणि सुरेशने मिळून प्रवीणचा खून केला होता. प्रथम ते म्हणाले की भांडणात मार झाला, पण पोलिसांनी विचारणा केल्यावर रवीनाने सगळं कबूल केलं. ती म्हणाली, हो, मी आणि सुरेशने मिळून त्याचा खून केला, कारण तो मला मारहाण करायचा आणि मला भीती वाटत होती की तो मला वाईट मार्गावर ढकलणार होता. ही केस जसं बाहेर येऊ लागली तसं लोकांचं संतापजनक आणि शॉकिंग प्रतिक्रिया यायला लागल्या. काही जण म्हणाले, युट्यूबर लोकांपासून सावध राहा. काही जण म्हणाले, रील बनवणं सोडून नीट जगायला शिका. सोशल मीडियाच्या जमान्यात लोक प्रसिद्धीच्या मागे पळतात, पण त्यामागे काय हरवलं हे बघितलं जात नाही. या प्रकरणात एक पती आपल्या पत्नीवर विश्वास ठेवत होता, पण ती विश्वासघात करत होती. रवीना आणि सुरेश यांना पोलिसांनी अटक केली आहे. तपास सुरू झाल्यावर त्यांच्यावर खटला चालवला जाईल आणि शिक्षा ठरेलच. पण मागे राहतो तो निष्पाप मुलगा, जो आता आपल्या वडिलांशिवाय आणि आई जेलमध्ये असलेल्या अवस्थेत मोठा होणार आहे.
एक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर, एक यूट्यूबर आणि एक सामान्य पती, या तिघांमध्ये गुंफलेली ही कहाणी दाखवते की डिजिटल जगातून मिळणाऱ्या प्रसिद्धीच्या मागे खूप काही हरवतं. आज अनेक तरुण युवक युवती इंस्टाग्राम, यूट्यूबवर प्रसिद्ध होण्यासाठी काहीही करायला तयार असतात, पण तुमच्या एका चुकीच्या निर्णयाचा परिणाम इतका गंभीर होऊ शकतो की कुणाचं आयुष्यच उद्ध्वस्त होऊ शकतं. या कहाणीतून शिकण्यासारखं काय आहे? सोशल मीडियावर अंधपणे विश्वास ठेवू नका आणि कोणावरही पूर्ण विश्वास ठेवण्यापूर्वी त्याला नीट जाणून घ्या. प्रेम हे नातं पवित्र आहे, पण जर तेच नातं खोटं असेल तर शेवट इतका भयंकर होतो. मित्रांनो, ही कहाणी जर तुम्हाला महत्वाची वाटली, शिकवण देणारी वाटली तर ती लाईक आणि शेअर जरूर करा आणि अशाच घटनांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओसह. धन्यवाद.